तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम. बढिया. तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं. तुमचं येणं किती महत्वाचं आहे, तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे, तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्र. तुमच्या एका आवाजानं, एका आम्ही पाहतो येण्यानं माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे, आमचा दावा आहे. तुम्ही स्वतःला कमी नको समजू. अरे, आज आम्ही पाहतो या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना, हिरवं ते तिच्या साडीचं जे पदर फाडून मला बांधलं ना, तिनं शपथ घेतलेली आहे, कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका, येऊ नका, असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे. तिचा शब्द जर खरा खराचा असेल तर मा कसम तुम्हाला आव्हान आहे. मला माहित आहे, त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहे, जाणार आहे. सरकारला असं वाटतं की 12 वाजेपर्यंत तुमचं, 12 नंतर आमचं. तर सरकारला सांगून द्या, 12 दिवस काय, 12 महिने जरी थांबा लागले ना, तर महाकसम थांबल्याशिवाय राहणार नाही. अरे, राहणार नाही काय तुम्ही? आपापल्या मायची शपथ घेऊन, जो छत्रपतीला मानत असन, छत्रपती महाराजांची शपथ घेऊन, बाबासाहेबांची शपथ घेऊन, महात्मा फुल्यांची शपथ घेऊन, अहिल्यादेवी होळकरांची शपथ घेऊन, अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन, आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथं थांबणं फार गरजेचं आहे. व्यवस्था हे पहा, इथपर्यंत येणं कठीण होतं. काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावचं. राजाभाऊला फोन आला, तुपकरजी आहे, नवलेजी आहे, वामनरावजी आहे, जानकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, गुरुजी आहे आमचे. मित्र, काय गेम होता माहित आहे का? यांना रस्त्यावरच अडवायचं. आम्ही त्यांना असं वाटलंय का गडी येईन तिकडे, पण सगळ्यांना निर्णय घेतला, आपण तिकडे जायचं नाही, त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटायचं नाही. फक्त एक विनंती आहे, हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ, भाऊ एक ऐका, तुम्ही थोडं खाली बसा. हे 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 कार्यकर्ता, मीडियावाले राहू द्या ना फक्त. सध्या तुम्ही बसा पाहिजे. दुधाने साहेब, तुम्ही जिल्हा प्रमुख आहे, बसा. काय हरकत आहे? मी बसतो रे, काही हरकत नाही. काही कमीपणा नका समजू रे स्वतःले. बसा बसा भाऊ. सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो, आमचा बेत होता 1000 ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन असेल, दिनेश आमदारे असेल, तुमचा तो दीपक भोरे, आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्ह्यातले, म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी 1000 निघाले पाहिजे रे. एका कार्यकर्त्याचा फोन आला, भाऊ, बच्चू भाऊ म्हणे, पैसे नाही आहे खिशात.
पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही. आणि गळ्यानं आम्ही सांगतोय, मंगळसूत्र मोडून, मला माहित नव्हतं, मंगळसूत्र मोडून इथं आलेलं आहे. लक्षात ठेवाय किती महत्वाचं आहे. त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथं ट्रॅक्टर मध्ये आलेलं आहे. ही लढाई सोपी नाही आहे. प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल. प्रत्येकाला आम्ही पाहतो तितकं योगदान, तेवढं समर्पित भावना ठेवावं लागेल भाऊ. असं नाही आलेन गेलेन बसलेन मग चालले गेले रे, एवढा सोपा विषय नाही आहे. एक तर लढाई उभी नाही राहत भाऊ, आणि राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय जर अशीच खसकून गेली, आमच्या तिवशाचे संजय भाऊ देशमुख असन, तो प्रणय कडू असन वरुडचा, या सगळ्या लोकांना, धामणगावचा हेंडवे असन, बल्लभाऊ दिवस, 100-150 सभा आपण घेतल्या. ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आज जे घडताय हे श्रेय एकाच नाही आहे भाऊ. हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. आपका श्रेय होगा हे. तुमच्यामुळे हे शक्य आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे फार महत्वाचं आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा, तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला, त्यावर भर द्यावं लागणार आहे. हे थोडं थांबा रे, तुम्ही बसा ना, बसा ना, प्लीज बसा ना भाऊ, असं का करताय? थोडं बसा ना, ते मागच्या एकंदरीत राजकारण तसं आहे, लक्षात घ्या. मी कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं, किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे, पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक, सगळ्याच शेतकऱ्याची आहे. मग तो कापूस उत्पादक असेल, ऊस उत्पादक असेल, तुमचा सोयाबीनवाला असेल, धान उत्पादक असेल, तुमचा कांदा उत्पादक असणार, द्राक्ष उत्पादक असेल, केळी उत्पादक असेल, हापूस आंब्यावाला असणार, तिकडे काजूवाला असेल, हे सगळ्यांचीच आहे. तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं? असं नाही अरे, दुखणं सगळ्याचं सारखंच आहे. मग आम्ही ऐकत होतोय, अहो कापसावर बोला, तो म्हणतो कांद्यावर बोला, सगळ्याचं दुःख सारखं आहे. आमची संख्या जास्त, आमचं मतदान जास्त, आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त. आम्हाला हे जर पायंडा तोडायचा असेल भाऊ, तर हे 2-3 दिवस फार महत्वाचे आहे, फार महत्वाचे. हे इतके महत्वाचे आहे, तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित. आम्हाला या सगळ्या नेत्यांना, वामनरावांना विचारा, राजूभाऊंना विचारा, यांची हयात त्याच्यात गेली, यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते, एवढं सोपं नका समजू. आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष न वर्ष चालले जात. आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे, जात पात धर्म पंथ पार्टी. आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल. मित्रो, आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असतं. तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल, किती जण टिकते ते पाहू. अशा प्रकारचे मनसुबे बांधले गेले जात असेल. इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका, हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही गेले गेले तर नाहीच पाहिजे. इथून फोन करून आम्ही पाहतोय, आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही, हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे. हे इतकी नाही, याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावं लागल, चौपट संख्या करावं लागल. गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय, डोक्यातून काढून टाका. 350 गुन्हे दाखल आहे, कोई फरक नाही गिरता. नाहीतर काय आयुष्यच काय अरे, 55 माल झालंय आता, काय सांगू काय केलं म्हणून. एक डावची कर्जमुक्ती झाली, माझ्या दिव्यांगाचं मानधन असेल ते वाढलं, हमी भाव असेल, माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र हो, तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असेल तर मित्र हे लक्षात घ्या, हे डोक्यात घेऊन पहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असेल, कशा प्रकारच्या भावना होत असेल त्याच्या, कशा पद्धतीनं त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकरा बाकरा सोडू, माझ्या पत्नीला कसं सोडू रे. आम्ही इथं आम्ही पाहतोय 4 दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्यासमोर दिसतं. तो परभणीचा सचिन जाधव, त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर PM केलं तर 7 महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे. ही लहान गोष्ट नाही. आम्ही कापा म्हटलं तर एवढं सगळी मिरची लागली. अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असेल तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे? आम्ही सांगितलंच होतं की तुम आए तो गांधीगिरी से और नहीं आए तो भगत सिंह गिरी से, उड़ा देंगे साले को. ही लढाई तुमच्या आमच्यासाठी, आमच्या आयुष्यासाठी, आमच्या सगळ्या येणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे. निव्वळ कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती नाही, निव्वळ आम्ही हमी भावाची नाही.
तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे, लक्षात घ्या. हम अभी जिंदा है, आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ. पैसा नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं, 85,000 कोटीचा शक्तीपीठ करायची गरज काय? 64,000 कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय, ह्याच बजेटमधून सरकारनं दिले 64,000 कोटी. ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट 1 ते 1.5 लाख कोटीच्या घरात, मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार 64,000 कोटी देत असेल. तुमच्यासोबत भेदभाव होतं, तुमच्याले काही किंमत नाही, आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटतं. थोडं बारकावे डोक्यात रात्रभर चिंतन करा. आपली अवकातच संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे, पक्षांचा आहे. आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येतोय? हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ. तुमचं आमचं मरण रोज ते पाहतोय. नाहीतर आम्ही पाहतोय एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं, हे आंदोलन करावं, आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं, एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले. त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे. कोण मोठं कोण लहान नाही हे महत्वाचं नाही, आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे ते समजलं पाहिजे. वेदना प्रचंड आहे. पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू भाऊ, 500 रुपये सोयाबीन विकावं लागली, 6 क्विंटल सोयाबीनचे पैसे 3000 रुपये आले. फक्त रडत होती. किती दिवस हे रडणं ऐकायचं आपण? किती दिवस आम्ही हे सहन करायचं? आता जुळलंच आहे सगळं, तर मागं हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं राहिलो.